दिवसापूर्वी माननीय निलेश राणे साहेबांनी मला फोन केला आणि म्हणाले की चिंदरकर, आपल्याला आचरा जीप मतदारसंघाची या ठिकाणी सभा घ्यायची आहे. आपणास कल्पना असेल की बांद्याच्या टोकापासून सुरुवात झालेला हा मतदारसंघ आपल्या परशुराम घाटापर्यंत, म्हणजे परशुराम घाटाच्या या बाजूचं टोक आहे परशुराम मंदिराचं, त्या टोकापर्यंत असा असला एवढा लांबलचक मतदारसंघ आणि हा मतदारसंघ आपल्या सगळ्यांना राणे साहेबांना सगळा कव्हर करायचा आहे. कव्हर करायचा अशासाठी आहे की उमेदवार म्हणून, परंतु हा पूर्ण कोकण ज्याने पूर्ण पादक्रांत केला तो विकास कामाच्या दिशेने, अशा राणे साहेबांना त्या मतदारसंघामध्ये प्रत्येक गावागावामध्ये जाऊन सांगायला पाहिजे की मी उमेदवार आहे, की मी या ठिकाणी असं सांगण्याची कोणतीही गरज नाही. परंतु आपल्याला कल्पना असेल की काही गोष्टी औपचारिक असते, ते कराव्या लागतात आणि म्हणून साहेब या ठिकाणी सभेसाठी रत्नागिरीमध्ये जात आहेत, या जिल्ह्यामध्ये जात आहेत. मानवाला आपल्याला कल्पना असेल की गेले अनेक वर्ष राणे साहेबांनी या जिल्ह्याच्या विकासासाठी दिलेलं योगदान आपल्याला माहिती आहे. हे सगळं करत असताना मी मुद्दामून एकदा एक चार पाच वर्षापूर्वी आम्ही जेव्हा बारामतीमध्ये गेलो आणि त्यावेळी आम्ही पाहिलं, खरं बारामती आपण फक्त शहर किंवा जवळचा भाग पाहतो, पण आतले भाग बघितले, आतल्या वाडी बघितल्या तर यावेळेस म्हणजे एप्रिल मे मध्ये आम्ही जेव्हा गेलो त्यावेळी अशी परिस्थिती होती की पाण्याचे पाण्याला वणवण करणारे म्हणजे सायकल घेऊन करणं पाच पाच सहा सहा किलोमीटर त्या ठिकाणी पाण्याचं दुर्भिक्ष होतं. आपल्याला कल्पना असेल की या जिल्ह्यामध्ये अनेक गोष्टी अडचणीच्या होत्या, जिथे रस्ते नव्हते, वीज नव्हती, पाणी नव्हती. अशा वेळेस सन्माननीय दादांनी नव्वद मध्ये या जिल्ह्यामध्ये आपला राजकीय या जिल्ह्यामध्ये आपलं राजकीय काम सुरू केलं. राणेसाहेब पूर्वीपासून आपलं काम करतायत. या नव्वदच्या मागे जर आपण गेलो त्या जिल्ह्याची परिस्थिती आपल्याला सगळा माहिती आहे. खरं म्हणजे एवढा इतिहास सांगणं आणि त्याला वेळ घेऊन इच्छित नाही. सन्माननीय हे केंद्रीय मंत्री आहेत, दादाला या ठिकाणी खूप ठिकाणी जायचं आहे, परंतु दादा काही गोष्टी या बोलायला लागतात, आपल्या माणसांना सुद्धा त्याची फार उजळणी करावी लागते, म्हणून मी या ठिकाणी बोलतोय. फार काय मी बोलणार नाही, आपल्याला माहिती असेल दादाने आम्हाला पंच्याण्णव मध्ये जेव्हा आम्ही कार्यकर्ता म्हणून गेलो, मला आज आठवतं ते दैवज्ञ भवन, आम्ही बोलत होतो, आम्ही टीका करतो, मान्य खरं म्हणजे आम्ही त्या राजकारणात नवीन होतो आणि आम्ही शरद पवार साहेबांवर बोलायचो किंवा मीटिंग, साहेब असं करा, साहेब म्हणे नाही, राजकीय काही संकेत आहेत ते तुम्ही कार्यकर्त्यांनी पाळायला पाहिजे, ते नेते आहेत मोठे की अन्य नेते असतील हे पाळलं. परंतु बांधव आपल्याला सांगू इच्छितो की या पाच दहा वर्षामध्ये अशा प्रकारचे संकेत पाळले जातात का? मग आम्ही कोणावर बोला, प्रत्येकात संकेत असायचा, कोणाला सांगावं कोणावर बोलायचं. परंतु आपल्याला असं सांगतो की ज्या पद्धतीने माननीय आपल्या पंतप्रधान मोदी साहेबांवर ज्या प्रकारे खालच्या शब्दावर टीका होते, माननीय राणे साहेबांवर टीका होते, माननीय फडणवीस साहेबांवर टीका होते, माननीय निलेश राणे साहेब टीका होते, तेव्हा आम्हाला सुद्धा कार्यकर्ता म्हणून वाटतं की आपण काय करावं. आपल्याला राणे साहेब आपण आप-, तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही तयार झालो, गेले तीस बत्तीस वर्ष तुमच्या मार्गदर्शकाखाली आम्ही तयार झालो. केव्हा केव्हा मनामध्ये चीड होते किंवा चुकीच्या पद्धतीने वल्गना केली जाते. पत्रकारांच्या गोष्टी घेऊन ये, पण साहेब आम्हाला वाटतं तो काळ आमचा बरोबर होता की आम्ही केव्हा काय रस्त्यावर बाहेर फिरायला लागलो की लोक आतमध्ये जायचे, ज्यांची अवकात नाही, ज्यांची किंमत नाही, असे लोक रस्त्यावर आपल्याला काही कपडे, आपण ते थोडं थांबलो. खरं म्हणजे आम्हाला केव्हा काय वाटतं आपण चुकीच्या पद्धतीने थांबलो, असं असू नये. मी पत्रकार बांधवाला पण विनंती करतो साहेब, कालच्या मी आता मुळी मुद्द्यावर येतो. काल आपल्या आचरामध्ये सभा झाली, काय होतो त्यांचे प्रश्न, काय होते त्यांचे मुद्दे? एक तरी मी हे करणार आहे असं एक तरी होता. राणे साहेबांनी हे केलं, राणे साहेबांनी ते केलं. भारतीय जनता पार्टी सुद्धा साहेब कमी बोलतात, राणे साहेबांनी हे केलं, राणे साहेबांनी मी ठीक आहे म्हणतो केलं असेल ते, मग तुम्ही काय करणार आहात हे कोणी सांगत नाही. फक्त टीका आणि टिप्पणी करायची. दोन तीन महत्वाचे मुद्दे आहेत साहेब, आपल्याला माहिती असेल. सिवल सारखा प्रकल्प आहे ज्याच्यावर आम्ही बोलायचं सोडलाय. काय झालं? सिवल प्रकल्प झालाय ठीक आहे, तो होणार नाही नाही तो माहिती नाही आपल्याला, परंतु सिवल सारखा प्रकल्प झाला असता तर आपल्या लोकांना रोजगार मिळता, ठीक आहे, तुम्हाला नको, थांबवला विषय तो. आता ग्रीनफील्ड प्रकल्प आहे, तिथे विरोध. आता साधी गोष्ट आहे, तुम्हाला सांगतो की आपल्या या ठिकाणी चिपीला एअरपोर्ट झालं, काय झालं? मला आम्हाला खंत वाटते की त्या एअरपोर्ट आता म्हणताना दुःख वाटतं की एअरपोर्ट नाही तर हॅलिपॅड झालं. राणे साहेबांची संकल्पना होती की त्या ठिकाणी तो भव्य जेव्हा मोपालामध्ये एअरपोर्ट झालाच नसता. दादांची काहीतरी संकल्पना होती की एअरपोर्ट झाला तर इथल्या लोकांना इथल्या आर्थिक सुबत्ता येईल, इथल्या लोकांना रोजगार मिळेल, इथलं इन्फ्रास्ट्रक्चर सुधारेल. अशा अनेक गोष्टी आहेत. ह्या सगळ्या गोष्टीवर कोणी बोलत नाही. इथल्या शाळा ओस पडायला, इथला माणूस गाव सोडून मुंबईला जाऊ लागला, इथे रोजगाराचे प्रश्न उपलब्ध झाले आहेत, इथे प्रत्येक समस्या निर्माण झाली आहे. वीज, पाणी, रस्त्याची काय अवस्था आहे? मला वाटतं साहेबांची आता गाडी चुकून म्हणजे आमची दादा मी मी आपली दिलगिरी व्यक्त करतो की आम्ही सांगायला कमी पडलो की परफेक्ट लोकेशन, मी आपली माफी मागतो. आणि गाडी त्या चुकीच्या रस्त्याने गाडी आतमध्ये गेली आणि साहेब परत फिरून या ठिकाणी आले. परंतु दादा आपण बघितलं असेल हा रस्त्यांची काय अवस्था आहे. असं होतं का रस्ते? छोट्या छोट्या पांदी गल्ली सुद्धा त्यावेळी डांबरीकरण झाल्या किंवा अन्य रस्त्याच्या सुविधा झाल्या. आज काय परिस्थिती आहे? या सगळ्या गोष्टी विकासावर बोलायचं नाही, वीज पाणी प्रश्न याच्यावर बोलायचं नाही. राणे साहेबांनी काय केलं, भारतीय जनता पार्टीने काय केलं, मोदीने काय केलं, अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित केले जातात. आपल्या मनामध्ये चीड यायला पाहिजे. मी तर असं म्हणेन की मागच्या वेळेला उपरकर ज्यावेळी उभे होते त्यावेळी त्या प्रत्येकाच्या मनात चीड होती की आपल्या माणसावर अन्याय झाला, एका कोकणी माणसावर अन्याय झाला. आज साहेब आम्ही फिरता फिरता आम्हाला तेच वाटतं, तीच परिस्थिती आज या मतदारसंघामध्ये आहे. आज फिरत असताना या ठिकाणी आम्ही ज्या ठिकाणी मालवण तालुका मध्ये बोलेन की साहेब प्रत्येकाच्या मनात चीड आहे की का झालं नाही, राणे साहेबांनी केलं नाही, ठीक आहे, राणे साहेबांनी केलं नाही असं जे म्हणता, मग एवढी केली कामं कोणी केली? ती मोठी लिस्ट खरं म्हणजे द्यायला मी एक दिवस नाही, मला एक म्हणजे एक वर्ष लागेल एवढी साहेबांनी कामं केली.
आपल्या देशाचे पंतप्रधान त्यांनी केलेले काम आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मी म्हणतो जर जे जे लोक बसतात ना त्या ठिकाणी सर, जरा थोडी हिंमत दाखवा. नाही मी घेणार शेतकरी सन्मानचे पैसे, दाखवा हिंमत थोडी. मोदीने दिला, मोदीचा तिरस्कार नाही घेणार, दाखवा थोडी हिंमत. नाही घेणार मी आरोग्याच्या सुविधा ज्या होत्या पाच लाख जे मिळणार नाही घेणार मी, त्याला तडफडून मरेल. असं का होत नाही? का होत नाही? नाही पाण्याचा प्रश्न सुटला तरी चालेल, ह्या गोष्टी होत नाही. तुम्ही सगळे लाभ घेता आणि विचारता मोदीने काय केलं. असे अनेक प्रकारचे प्रश्न आहेत. महत्वाचा दोन तीन मुद्दे आहेत. आपल्याला माहिती असेल की गेल्या अनेक वर्षामध्ये राणे साहेबांवर टीका टिप्पणी केल्याशिवाय आपलं आपला धंदा चालत नाही हे सगळ्यांना माहिती आहे. पण या ठिकाणी माझ्या बांधवांना हात जोडून विनंती, आमचं चुकलं असेल, आमच्या नेतृत्वाचं कुणातरी चुकलं असेल म्हणून त्याचा राग आपण राणे साहेबांवर काढू नये. कारण ही परिस्थिती अशी आहे, आज आपण जर या वेळेला जर आपण जर चूक केली तर हा येणारा काळ आपल्याला कोणाला माफ करणार नाही. आपण शापित असू, आपण म्हणतो ना कोकणची भूमी शापित आहे, खरं म्हणजे ती शापित आहे की पुण्याने हे आपल्याला कळेल. सात तारीखला ज्यावेळी तुम्ही मतदान केंद्रावर जाल त्यावेळी तुम्हाला तुमची जबाबदारी कळेल. काय होतं आज वीज पाणी रस्त्याचे का प्रश्न आहे, रस्त्यांना खड्डे पडले, घाटात काय झाला, कोण जबाबदार आहे? नाही, दहा वर्षाचे आमदार झाले, जे खासदार झाले त्यांना का प्रश्न आहे? आमच्या लोकांना आपण सांगतो, आमच्या लोकांनी पण त्या ठिकाणी विचारायला पाहिजे, आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याने पेटून उठून विचारायला पाहिजे की तुम्ही दहा वर्षामध्ये काय केलं. हा प्रश्न विचारले, तुम्ही काय केलं नाही, तुम्ही दुसरा टीका करता, तुम्ही सांगता हे केलं नाही ते केलं नाही. मी माननीय पालकमंत्री साहेबांचं या ठिकाणी अभिनंदन कर, माननीय पालकमंत्री साहेब राणे साहेब, निलेश राणे साहेब आणि आमचे प्रभाकरजी सावंत साहेब, ही सगळी मंडळी हातात हात घालून काम करत आहेत. या जिल्ह्याच्या विकासासाठी आपले योगदान देण्याचं काम करत आहेत. अनेक वीज पाणी रस्ते जे रखडले आहेत त्यांच्यामध्ये कुठे सुधारणा होण्यासाठी प्रयत्न करत आहेत. पालकमंत्री साहेबांनी सुद्धा अनेक प्रकारचे रस्ते या ठिकाणी, राणे साहेब असतील, पालकमंत्री साहेब, निलेश साहेब, हे सगळी मंडळी एकत्र बसतात आणि इथल्या इन्फ्रास्ट्रक्चर बद्दल विचार करतात, चर्चा करतात. हे कधीतरी आपल्या समोर यायला पाहिजे. आणि म्हणून मी वेळ घेणार नाही, सगळी मंडळी बोलणार आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये चीड असायला पाहिजे की आपल्या एका माणसावर, आपल्या नेतृत्वावर होतं. कधी कधी म्हणजे काही गोष्टी बोलणे बोलतो आपण, कधी कधी म्हणतो ना. आता काल ते आमदारांचे भाऊ आहेत सुशांत नाईक, ते म्हणाले परत दहशतवाद सुरू होईल. पत्रकार मित्र, हा हा फोटो छापा, हा बघा आमदार वैभव नाईकाच्या हातामध्ये दांडा आहे. ही ही गांधीगिरी आहे का? हे प्रश्न कोण विचार? हा फोटो मी पत्रकार हा फोटो तुम्ही छापा उद्याच्या वृत्तपत्रामध्ये, हातामध्ये दांडा घेऊन वैभव नाईक आहे, ही गुंडगिरी नाही काय? त्या सुशांत नाईकला विचारा. हा तुम्हाला हा दिलाय पुरावा. सिडकोचा प्रश्न, सिडकोच्या प्रश्नाची पण तुम्हाला तुम्हाला प्रिंट देतो. सिडको गेलं तर परवानगी मिळणार नाही, तुमची घरं जातील. एकच शिवड आला तर घरं जातील, तुमची मंदिरं जातील. आता सिडको सिडको आला तर घरं जातील. जरा बघा त्याचं बदललेलं जे मी पण तुम्हाला पत्रकारांना देणार आहे. हे प्रश्न मी पत्रकार बांधवांना आपण विनंती करतो, तुम्ही या ठिकाणी जायला पाहिजे, तुम्ही पत्रकार याची भूमिका मांडायला पाहिजे. पत्रकार मांडतात तुम्ही, त्याविषयी माझी कुठली हे नाही, परंतु ज्या काय खरी वास्तव तुम्ही मांडा, वास्तवाच्या भूमिका आपल्या समोर जायला पाहिजे. अनेक प्रश्न आहेत. मी हा फोटो देतो, तसंच सिडकोची पण येतोय.
हे सगळे एवढं तुमच्या समोर असताना आपण का वेगळ्या दिशेला जातो? ही वेळ ही चीड आहे. आपल्या कोकणी माणसाच्या पाठीशी राहायला पाहिजे. राणे साहेबांना काय पडलं नाहीये की त्यांना त्यांचं घर चालवायचं नाहीये, त्यांचा व्यवसाय चालू आहे. त्यांच्या मुलांचं पडलं नाही की त्यांना घर चालवायला पाहिजे, कुटुंब चालवायला पाहिजे. हे काय करताय? सीपी एअरपोर्टला विरोध केला, मग कॉन्ट्रॅक्टर का घेतले, कॉन्ट्रॅक्ट का घेतली वैभव नाईकांनी ब्लास्टिंगची कामं? त्याचे प्रश्न तुम्ही विचारायला पाहिजेत. विनायक राऊत कुठे गावामध्ये दिसत नाही, फक्त निवडणूक आल्यानंतर येतात. असे अनेक प्रश्न, हे प्रश्न आपल्या लोकांनी, आपल्या कार्यकर्त्यांनी विचारायला पाहिजे. खरं म्हणजे मला चीड आणणारी गोष्ट आहे. बोलायला साहेब, आम्ही आपल्या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तास तास दोन दोन तास बोलू शकतो. आम्ही प्रत्येक मुद्दे कोण को माझं आव्हान आहे पत्रकारांच्या समोर, या वैभव नाईक दादांचं सोडा, पालकमंत्री साहेबांना सोडा, जिल्हाध्यक्षांना सोडा, निलेश राणे साहेबांना सोडा, या आमच्या समोर चर्चेला बसा, आमच्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही सोडा, आम्ही तुमच्या प्रश्नाची उत्तर सक्षमपणे द्यायला तयार आहोत. सांगा ना, बसा ना. तुम्ही काय बोलत नाही, विकासाच्या मुद्द्यावर बोलत नाही, विकासाचे प्रश्न मांडत नाही. आणि म्हणून म्हणतो बांधवांनी वेळ आहे. जर आपण चूक केली, ही चूक आपल्याला माग पडेल. काय होणार नाही, राणे साहेबांचं नुकसान होणार, काय निलेश राणे साहेबांचं नुकसान होणार, काय पालकमंत्र्यांचं नुकसान होणार, नुकसान आपलं होईल. गेल्या अडीच वर्षामध्ये, गेल्या पाच वर्षा, दहा वर्षामध्ये आपण भोगलं ते परत आपल्याला भोगावं लागेल. आणि म्हणून इथल्या तरुण तरुणांना नोकरी हवी असेल, इथल्या पाण्याचे प्रश्न सुटायला पाहिजे, इथले रस्त्याचे प्रश्न, वीज पाण्याचे प्रश्न सुटायला पाहिजे. तर माननीय राणे साहेबांनी जे केलेलं काम म्हणून या पाठीशी राहा, किंवा राणे साहेब म्हणून नाही तर केलेलं काम म्हणून पाठीशी राहायला पाहिजे. मी जास्त वेळ घेणार नाहीये. या ठिकाणी माननीय निलेश राणे साहेब येतील, माननीय चव्हाण साहेब सुद्धा येण्याचा प्रयत्न करतात. आता ते राजापूर मिटिंग संपून निघाले आहेत, तर वेळ घेणार नाही. परंतु मी आपल्या सर्वांना विनंती करतो, हात जोडून विनंती करतो की कोणत्याही परिस्थितीत, यामुळे गावागावामध्ये वातावरण दिसतं, कारण त्यांच्या लो सभेला आपण लोक जात नाही. खळा बैठकांचा आपण फोटो पाहिला, लोकांना कळलेला आहे, म्हणून याचं कुठेतरी मतामध्ये परिवर्तन व्हायला पाहिजे. ही परिवर्तनाची वेळ आहे. आणि म्हणून सांगतो की गेल्या वर्षी दहा वर्ष आपण भोगलं, जे का सोसलं, हे जे हे करायचं नसेल तर या ठिकाणी माझी विनंती आहे की आपण सर्वांनी एकजुटीने एक दोन आणि साहेब मी तुम्हाला सांगतो, या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर टॉपचं जर कुठलं लीड द्यायचं असेल तर मी खात्रीने सांगतो साहेब, सगळे एकजुटाने एक दिने काम करतायत. या टॉपचं लीड आपण जसं मालवण म्हणतो तसे आपली सगळ्यांची जबाबदारी आहे, सगळ्यांची. दादा इतकं वाद नाही, इतकं कुठं संघर्ष नाही, कुठले मतभेद नाही कार्यकर्त्यामध्ये. आम्ही तुम्ही निश्चिंत राहा. मी तुम्हाला सांगतो, कुठे कमीपणा घ्यायचा असेल तर आम्ही घेऊ, तिथे तुम्ही चिंता करू नका. आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती, इथल्या प्रमुख लोकांना विनंती की आपण सगळ्या कार्यकर्त्या लोकांनी नंबर वन हे वन नंबर आहे या रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये रिझल्ट येईल त्या मालवण मधून एक नंबरचा मताधिक्य या ठिकाणी बाहेर पडेल अशा ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो.